गुड इव्हनिंग एव्हरीवन. आज मी ऑलमोस्ट इव्हिनिंगला व्लॉग स्टार्ट करते. I hope की तुम्ही सगळे मस्त मजेत असाल. तर आज मी बनवणार आहे पाणीपुरी, कारण रोज जेवण करणं म्हणजे भाजीपोळी खाणं कंटाळा आला आहे, काहीतरी वेगळं खायची इच्छा होते, असं चटपटीत खायची इच्छा होत आहे. तर आज मी करते आहे पाणीपुरी आणि तीच रेसिपी मी तुमच्याबरोबर पण शेअर करते आहे. तर तुम्ही माझ्याशी असेच कनेक्ट राहा. ओके, तर सगळ्यात पहिले ना आपण थोडी कोथिंबीर, त्याचबरोबर दोन ते तीन लसणाच्या पाकळ्या, मी तीन घालते, थोडे मोठ्या साईजच्या, त्यामुळे तीन सफिशियंट होईल. आणि एक छोटंसं अद्रकचा तुकडा असं घालते. याचबरोबर तुम्ही जिरे पण घालू शकता, पण माझ्याकडे ना हे पाणीपुरी मसाला आहे, तर मी हा पाणीपुरी मसाला घालणार आहे. म मला थोडासा पुदिना पण हवा होता, पण माझ्याकडे अवेलेबल नाही आहे, त्यामुळे मी हा पाणी पाणीपुरी मसाला यूज करणार आहे. मला वाटतं हा डायरेक्ट यूज केला तरीसुद्धा चालेल. बघा यावर इन्स्ट्रक्शन्स आहेत, तरी तुम्ही डायरेक्ट यूज केला तरी चालेल, पण मी थोडंफार हे स्पायसेस पण ॲड करते यामध्ये. आणि त्याचबरोबर मी दोन मिरची घालते. ही थोडीशी डार्क कलरची मिरची आहे, म्हणजे ही थोडीशी जास्ती तिखट राहणार आहे, म्हणून मी ही दोनच घालणार आहे. ओके, याचं एकदम फाईन असं आपण पेस्ट करून घेऊया. आणि त्या पेस्ट केल्यानंतर त्यात आपण वरचे मसाले जसं चाट मसाला, थोडं काळं मीठ आणि हा पाणीपुरी मसाला आपण त्यात ॲड करू आणि आपलं पाणी रेडी. चला तर आपण बनवून घेऊया. ओके, तर मी ते ग्राइंड करून घेतलं व्यवस्थित. आता सगळ्यात आधी एका पातेल्यात आपण जेवढं आपल्याला पाणीपुरीचं पाणी हवं असेल ना तेवढं पाणी घेऊन घ्यायचं. आता आम्ही खायला दोघंच आहे, म्हणजे मी आणि प्रीतम, तर मी असा अर्धा वाट समजा पाणी घेते आहे. ओके, पेस्ट नाही घालणार आहे ॲक्च्युली, हे थोडंच असल्यामुळे मला पाणी घालावं लागलं यात, सगळं नाही घालणार मी. यात दोन मिरची घातली आणि मला असं वाटतं आहे की हे थोडं जास्ती तिखट आहे, तर मी हे दोन ते तीनच चम्मच चमचे घालते. जर वाटलं आपल्याला की आणखी हवं तर मग आपण आणखी पण घालूच शकतो. चला तर आपण हे टेस्ट एक दोन तीन तीन चमचे घातले समजा. त्या हा जो पाणीपुरी मसाला आहे हा घालूया. ओके, मी अर्धा घातला आहे, हा दहा रुपयेवाला पॅकेट आहे, यातला मी अर्धा घातला आहे. जर आपल्याला वाटलं तर आपण साईड बाय साईड थोडं थोडं घालूया त्यात परत. त्यानंतर आहे माझ्याकडे हा चाट मसाला, सुहानाचाच वापरते मी, हा सुद्धा मी थोडा घालणार आहे. ॲक्च्युली कसं असतं ना, पाणी सगळ्यांच्या टेस्ट वाईज असतं, तर तुम्हाला ज्या टेस्टने हवं असेल त्या हिशोबाने तुम्ही घालू शकता. बनवतो त्यात आपण जास्ती करून ब्लॅक सॉल्टच यूज करतो आणि मी सुद्धा आज इथे ब्लॅक सॉल्टच यूज करणार आहे. तर हा ब्लॅक सॉल्ट आहे माझ्याकडे, पिंक सॉल्ट, तर मी हे एक माझा छोटा चमचा असे दीड चमचे घातले यात. त्यानंतर आपण हे मिक्स करून घेऊया.
थोडं टेस्ट करते मी. यम आहे, खूपच यमी आहे. मला तर वाटते प्रपोर्शन एक प्रपोर्शन एकदम परफेक्ट आहे, पण थोडं मला तिखट आवडतं म्हणून मी यात थोडं आणखी तिखट घालते. म्हणजे हे जे आपण बनवलेलं आहे पेस्ट, हे मी आणखी एक चमचे घालते फक्त. बटाटे आहेत माझ्याकडे, हे सगळे मी आधी पील ऑफ करून घेईल. सगळे बटाटे मी पील ऑफ करून घेतले. आता याला मॅश करून घेऊया. मी हातानेच करते, म्हणजे ते थोडेसे मोठे चंक्स चांगले वाटतात, असं खूप जास्ती मॅश करायची खरं तर खरं तर गरज नाही आहे, म्हणून मी तरी अशीच करते, म्हणजे मला पर्सनली असंच आवडते. त्यानंतर यात मी घालणार आहे थोडीशी तिखट, तिखट पावडर म्हणता येईल, आणि त्याचबरोबर मी यात थोडासा चाट मसाला घालेल. ओके हे ओके यात आपण कांदा कोथिंबीर पण घालणार आहे, पण ते मी ते वरून घालेल थोड्या वेळाने, म्हणजे पाच ते सात मिनिटानंतर जेव्हा माझ्या पुऱ्या तळून होऊन जातील तेव्हा. याला तुम्ही थोडंसं पातळ करू शकता, म्हणजे जो आपण मग पाणीपुरीचं पाणी रेडी केलं ना त्यातलं यात थोडंसं पाणी तुम्ही घालू शकता. यात आपण हे केलेलं पाणी आहे ना हेच थोडं घालते दोन ते तीन चमचे, म्हणजे ते थोडंसं पातळ होईल. यात मी घालते कोथिंबीर. सगळं व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. बघा हलकंसं पातळ झालं आहे, म्हणजे छान वाटेल असं खायला. ओके चला तर आता पटकन पुऱ्या तळून घेऊया आणि मग मस्त आपण पाणीपुरी खाऊया. तेल तापेपर्यंत मी तुम्हाला एक गोष्ट सांगते. हा पाणीपुरीचा पॅकेट मी डीमार्टमधनं आणलेला नाईंटी नाईन रुपीजला आणि हा I think मी दहा वेळापेक्षा जास्ती वेळा बनवला आहे. भरपूर साऱ्या पुऱ्या असतात यात आणि तुम्ही यातल्या लाईक एक मुठी पण तळले ना तरीसुद्धा तुम्ही भरपूर सारे होतात. आता माझ्याकडे सेव शेवटचेच राहिलेत, मला वाटते लास्ट बॅच ऑफ पुरीज राहिले आहे. चला तर मी तुम्हाला तळून दाखवते. आणि ही खरंच टेस्टी असते, होममेड, म्हणजे जसं की आपण घरीच तळतो तर चांगलं तेलाचंही असतं आणि तुम्ही हे इझिली खाऊ शकता आणि टेस्टला पण ही छान असते. म्हणजे यातनं थोडं पुरी ते बनवताना I think मीठ घालतात तर ते टेस्टला पण खूप छान असतं. चला तर आता तळून घेऊया. हे मी दोन घातलेले आधी, तर बघा किती छान मस्त फुगले आहेत.
खूप छान असे फुगतात, हे फुलतात, टेस्टलाही छान असते. म्हणजे मला तर ही पुरी आता खूपच आवडायला लागली आहे. तसं आम्ही बाहेर कधी गेलो तर पाणीपुरी तर खातोच, त्यात काही डाऊट नाही, पण या पुऱ्या पण भरपूर छान वाटतात. जर घरी बनवायचं म्हटलं की बाहेरून ते तीस चाळीस रुपयाचे पॅकेट्स आणण्यापेक्षा तुम्ही एकदा हा शंभरचा पॅकेट आणा आणि भरपूर दिवसापर्यंत तुम्ही हे बनवून खाऊ शकता. आणि टेस्टही चांगली असते आणि चांगल्या घरच्या तेलात तळल्या जाते, त्यामुळे हेल्थसाठी पण ते चांगलं आहे. मी खूप कितीतरीदा याचं ना दहीपुरी, शेवपुरी पण केली आहे घरीच. मला खूप आवडतं हे खायला. म्हणजे असं नेहमी तर नाही करत, असं पंधरा वीस दिवसातनं किंवा महिन्यातनं एकदा आम्ही करत असतो दहीपुरी, शेवपुरी, पाणीपुरी. बाहेरून खाण्यापेक्षा हे घरून खाल्लेलं कधीही बरं. आणि आज डिसाईड केलं की तुमच्याशी पण शेअर करायचं, म्हणून मस्त पाणीपुरी करते. हे मी सगळे तळून घेतले, बघा किती सारे पुऱ्या झाल्यात, मस्त आहे. ओके, आपल्या पुऱ्या रेडी आहेत, मस्त फुगलेल्या पुऱ्या. त्याचबरोबर आपले शेव, बुंदी जी की मी पाण्यात घालणार आहे थोडी थोडी, आणि थोडं आपल्या आलूच्या सारण जे आपण बनवलं आहे यात पण घालूया थोडंसं. मला आलूचं खरं तर खूप आवडतं, जे आपलं वाटाण्याचं असतं त्याचं असं <laughs> वरण पिल्यासारखं वाटतं, असं प्रीतमही म्हणतो आणि मलाही पर्सनली एवढं आवडत नाही, त्यामुळे मी नेहमी आलूचीच बनवत असते. आणि त्याचबरोबर मी काढते मस्त थंड थंड आपलं पाणी. हे आहे आपलं पाणीपुरीचं पाणी. यात मी थोडीशी बुंदी घालते, थोडीशी शेव घालते आणि वरून आपल्याला लागणारच आहे, मग आपण हे परत वरूनही वापरूया. मस्त झालंय. हां,
इथे मला शूट करताना माझा अँगल चुकला आणि आम्ही दोघांचे फेस व्यवस्थित नाही आले आहे.
बघा आरामात.
आणि इथे अवयूची कंटिन्यू वळवळ वळवळ सुरू आहे, त्याला खायचं आहे म्हणून. त्याला एक पुरी दिली तरी सफिशियंट होत नाही, त्याला पाण्यातही हात घालायचा आहे, आलूही हवा आहे. बघा त्याची मस्ती आता सुरू होणार आहे लवकरच.
अवयू खाणार? अवयू नाही, आता टाक. सोडू दे, सोडू दे, जाऊ दे, सोडू दे, तो काही ऐकणार नाही आहे. मग आता कसं खाणार आहेस तू? नाही नाही, सोडू दे, सोडू दे, मजा नाही. टेस्ट कसं आहे? तुम्हाला छान
पाणीपुरी खरंच खूप टेस्टी झाली होती. आणि त्यानंतर मी, प्रीतम आणि अवय आम्ही तिघांनी पण पाणीपुरी मस्त एन्जॉय केली. आणि आमच्या दोघांचं एवढं गच्च पोट भरलं होतं की विचार केला की चला आता वॉकलासुद्धा जायला हवं.
झालंय. आणि आता प्रीतम चाललाय वॉक करायला मस्त.
तर आता इथे प्रीतम रेडी होतो आहे वॉकला जायसाठी.
आज प्रॉपर शूज, हेडफोन्स, असं वाटतं आजच्याच बारीक होऊन येतो की काय.
प्रीतम गेल्यानंतर अवयूची थोडी चिडचिड होत होती, मग त्याला मी थोडाफार त्याचा उपमा वगैरे भरवला आणि त्यानंतर मी त्याच्याबरोबर थोडा टाईम स्पेंड केला.
हा प्रीतम,
पण तो बाहेर जायची जिद्द करत होता, कारण त्याचे बाबा बाहेर गेले होते, त्यामुळे मग मलासुद्धा त्याला खाली घेऊन जावं लागलं थोडं वॉकसाठी.
कोळा खायचं होतं तेलकट. हम्म, आरामात जा, घाई करू नकोस.
आणि तसंही खाली गेल्यावर वारा वगैरे छान चालला होता आणि त्याचे फ्रेंड्स पण थोडा आवाज वगैरे येत होता. तर मग आम्ही थोड्या वेळानंतर अवयू आणि मी सुद्धा खाली वॉकला गेलो. आता इथे अवयूची थोडी चिडचिड सुरू आहे, त्याला असं आहे की मला जायचं आहे खाली, बाबा गेले आहे, पण मी त्याला वर बसवून ठेवलं आहे.
पाणीपुरी खाल्ली अवयूने आज. कशी वाटली अवयू?
<laughs> बघा तर आता आम्ही पण खाली आलो आहे.
खाली आला की अशीच पडापडी असते याची, जरा पण थांबत नाही, तिकडून इकडे, इकडून तिकडे.
खाली आल्याबरोबर हा असा पळत सुटतो ना की हातातही सापडत नाही, त्याला धावायला पण जमतं आता.
आणि ते सतत गाड्या येत असतात.
खूप फास्ट फास्ट इकडे तिकडे इकडे तिकडे पळत असतो आणि मला सतत पुढे मागे असं राहावं लागते त्याच्या.
हळू हळू
पण ठीक आहे, तो एन्जॉय करायलाच पाहिजे. आणि त्याचं आमचं सगळ्यांचं पोट भरपूर भ गच्च भरलं होतं, त्यामुळे वॉक पण नेसेसरी होतीच. तर आम्ही वॉक करून वर आलो आणि तेवढ्यातच माझं बालाजीचं सामानही आलं होतं आज. अशा प्रकारे आम आम्ही आमचा दिवस घालवला आणि अशा प्रकारे आज दिवसाचा शेवट होतो आहे. चला गाईज, बाय, टेक केअर.
चल उठ.